नमस्कार, मी bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रातल्या नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. पाठीमागच्या काळामध्ये सोडती देखील निघाल्या होत्या. तर इंदापूर तालुक्यातली प्रमुख मानली जाणारी जी इंदापूर नगरपालिका आहे, या नगरपालिकेची देखील निवडणूक लागलेली आहे आणि यामध्ये अनेक राजकीय पक्षांचं गणित बिघडताना आपल्याला दिसतंय. तर ह्याच्यामध्ये आता प्रमुख लढत म्हणजे जी तीन पक्षामध्ये प्रमुख लढत होईल. आता इतर पक्ष देखील आहेत, परंतु त्यांचं जे राजकीय वजन आहे हे कमी प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे हे सगळे मिळून म्हणजे तिसरा जो पॅनल होईल, प्रमुख जे आहेत ते दोन पॅनल आहेत, म्हणजे एक हर्षवर्धन पाटील यांचा आणि दुसरा दत्तामामा भरणे यांचा. परंतु आता भारतीय जनता पक्षाचा देखील पॅनल होणार आहे. तर ते कशा पद्धतीने निवडणूक होईल किंवा काय, कोणते कोणते पक्ष इंदापूर शहरामध्ये सध्या कार्यरत आहेत, कोणते कोणते नेते मंडळी कार्यरत आहेत, याचाच आपण आज एक सविस्तर आढावा घेतलेला आहे निवडणुकीचा लेखाजोखा म्हणून. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. इंदापूर नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे. इंदापूर नगरपालिकेसह महाराष्ट्रातल्या 246 नगरपालिका आणि नगरपंचायता यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्यातच पाठीमागच्या काळामध्ये इंदापूर नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदाची जी सोडत आहे ही खुल्या गटासाठी झालेली आहे. आता ही सोडत उपजिल्हाधिकारी नामदेव टिळेकर आणि नगरपालिकेचे मुख्य अधिकारी रमेश ढगे यांच्या उपस्थितीमध्ये ही सोडत झालेली आहे. बघा मित्रांनो, आता प्रभाग निहाय आरक्षण जे निश्चित केलेलं आहे, महिलांच्या आरक्षणानुसार 20 जागा ज्या आहेत नगरपालिकेच्या नगरसेवकांच्या, यापैकी 10 जागांवरती महिला, तर उर्वरित 10 जागांमध्ये <clears throat> 7 जागी सर्वसाधारण, तर 2 जागी मागास प्रवर्ग आणि 1 जागी अनुसूचित जाती चं आरक्षण पडलेलं आहे. बघा मित्रांनो, आता हे यापूर्वी नगर परिषदेची 17 नगरसेवक होते. आता ती संख्या वाढून 3ने संख्या वाढलेली आहे, म्हणजे नगरपालिकेचा विस्तार झालेला आहे, म्हणजे वाढ झालेली आहे, 20 नगरसेवक झालेले आहेत. तर नगर परिषदेत एकूण 10 प्रभाग असून प्रत्येक प्रभागातून 2 नगरसेवक निवडून जाणार आहेत. बघा, म्हणजे 2चा एक प्रभाग केलेला आहे. आता अनुसूचित जाती अ, सर्वसाधारण महिला ब प्रभाग क्रमांक 2 मध्ये, म्हणजे अशा पद्धतीची ही जी निवड आहे ही जाहीर झालेली आहे. म्हणजे प्रभाग क्रमांक 2 मध्ये सर्वसाधारण महिला, ब मध्ये सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 3 मध्ये सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण, म्हणजे अशा पद्धतीचे जे आहे मित्रांनो, तर ही निवडणूक सध्या जाहीर झालेली आहे. प्रभाग आरक्षण जे सोडत रचना आहे, सोडत ही पाठीमागच्या काळामध्ये जाहीर झालेली होती. तर आता सध्या निवडणूक जाहीर झालेली आहे आणि निवडणूक जाहीर झाल्यापासून आता प्रत्येक पक्षानं संघ बांधलेला आहे की नगराध्यक्ष आपल्या पक्षाचा करायचा. आता 2019ला किंवा त्याच्या अगोदर जी निवडणूक झाली होती, आता बरेच वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, हर्षवर्धन पाटील यांचं बलाबल या नगरपालिकेमध्ये होतं. तसंच जिल्हा परिषद, पंचायत समिती, पंचायत समिती सुद्धा हर्षवर्धन पाटलांच्या ताब्यात होती. परंतु दत्तामामा भरणे यांचं वाढतं प्रस्थ पाहता हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेल्या ज्या संस्था आहेत या संस्थेमध्ये जे पदाधिकारी होते हे सगळे सोडून दत्ता भरणे यांच्यासोबत काय गेले तर प्रवीण माने यांच्यासोबत, म्हणजे इंदापूर शहराला जो तिसरा बेडू लाभलेला आहे प्रवीण माने यांच्या रूपानं. आता प्रमुख पक्ष जे आहेत इंदापूर शहरामध्ये ते हर्षवर्धन पाटील हे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हर्षवर्धन पाटील आहेत, तर अजित पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्याच्यामध्ये दत्तामामा भरणे आणि ते आता विद्यमान इंदापूर तालुक्याचे आमदार आणि मंत्री आहेत. तर असं जरी असलं तरी आता तिसरा भिडू म्हणजे भारतीय जनता पक्षाचं देखील या तालुक्यामध्ये बलाबल चांगलं वाढलेलं आहे, ते प्रवीण माने यांच्या रूपानं. आता येणारी जी निवडणूक आहे ही इंदापूर शहरामध्ये जोरदार अशी तिरंगी होईल. एक भारतीय जनता पक्ष, दुसरं घड्याळ आणि तिसरं तुतारी, अशा तीन उमेदवारांमध्ये लढत असणार आहे. तर त्यातच आता इतर जे पक्ष आहेत म्हणजे PRP म्हणून एक पक्ष आहे इंदापूर शहरामध्ये, तर ते सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे काहीसे संकेत दिलेले आहेत. तर राष्ट्रीय समाज पक्ष हा महादेवराव जानकर साहेब यांचा राष्ट्रीय समाज पक्ष आणि या पक्षाचे सुद्धा तानाजी शिंगाडे म्हणून जिल्हा अध्यक्ष आहेत, किरण गोपने अशी प्रमुख मंडळी आहेत, ते देखील त्यांचा उमेदवार उभा करण्याची शक्यता आहे. तसंच शिवराज्य पक्ष असेल, प्रहार जनशक्ती असेल, जसं छोटे मोठे पक्षाची संख्या सुद्धा मोठी आहे. म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, बाळासाहेब ठाकरेंची म्हणजेच उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्याचा सुद्धा शहराध्यक्ष आहे यांचा. आता ह्या सगळ्या पक्षांचे म्हणजे प्रमुख जे पक्ष आहेत, इंदापूर तालुक्याच्या लढतीमध्ये खरी लढत ही 3 पक्षामध्येच होईल. परंतु राज्य पातळीचे जे 6 पक्ष आहेत म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी, काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष. म्हणजे इंदापूर तालुक्यातून हर्षवर्धन पाटील जरी काँग्रेस सोडून गेलेले असले तरी काँग्रेसचं काम करणारी मंडळी देखील इंदापूर शहरामध्ये आहेत आणि ही मंडळी सुद्धा इंदापूर नगरपालिकेला उमेदवार उभा करण्याच्या तयारीत आहेत, म्हणजे काँग्रेस पक्षातनं सुद्धा. तसंच भारतीय जनता पक्षाचा सुद्धा या ठिकाणी उमेदवार उभा राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचा सुद्धा उमेदवार उभा राहणार आहे, एकनाथ शिंदे यांच्या गटाचा सुद्धा उमेदवार उभा राहणार आहे. जर वरच्या पातळीवरती जर आघाडी नाही झाली, म्हणजे आज जे वरिष्ठ नेते आहेत यांनी सांगितलेलं आहे की गाव पातळीवरती तुम्ही आघाड्या करा, तालुक्या पातळीवरती जसं तुम्हाला सोयीस्कर ठरेल तशा तुम्ही आघाड्या करा, असं काहीसं सांगितलेलं आहे. आता भारतीय जनता पक्ष म्हणजेच दत्ता भरणे हे ज्या पक्षामध्ये आहेत, भारतीय जनता पक्षाचं म्हणजे अजित पवारांचे राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे हे सध्या सत्तेत आहेत. तर विरोधात म्हटलं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि हर्षवर्धन पाटील असं विरोधातली ही लोक आहेत. परंतु जर वेगवेगळं लढलं तर मात्र 6 प्रमुख पक्ष हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये असतील. त्याच्यासोबत असेल राष्ट्रीय समाज पक्ष असेल, बच्चू कडूंची जनशक्ती प्रहार संघटना असेल, PRP असेल, त्याचबरोबर इंदापूर शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजे आठवले गटाचं देखील वर्चस्व आहे आणि आठवले गटाचं सुद्धा काम बघणारे जे शिवाजीराव मकरे आहेत, त्यांच्या सोबत जे संदीपान कडवळे असतील किंवा इतर काही कार्यकर्ते असतील, हे सुद्धा नगरपालिकेच्या रिंगणामध्ये उतरत असतात. हे देखील 20 नगरपालिकेच्या म्हणजे नगरसेवकांच्या जागा आहेत, या ठिकाणी देखील काही उमेदवार उभा करतील किंवा नगराध्यक्ष पदाचा तरी उमेदवार उभा करतील असं काहीच बोललं जाते. आता भारतीय जनता पक्षाचा सुद्धा इंदापूर शहराध्यक्ष आहेत, माऊली वाघमोडे असतील काम करणारे किंवा प्रवीण माने यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षाला नवसंजीवनी तालुक्यामध्ये मिळालेली आहे आणि त्यामुळं प्रवीण माने यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर शहर नगरपालिकेची निवडणूक ही लढवली जाईल असं काहीसे संकेत सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. परंतु आता ते निवडणूक लढवतात का दत्ता देवेंद्र फडणवीसांनी जर सांगितलं की बाबा आपल्याला महायुतीमधल्या घटका पक्षांना पाठिंबा द्यायचा आहे, असं जर झालं तर ते मात्र दत्तामामा भरणे यांनाच पाठबळ देतील असं काहीसं दिसतंय. परंतु सध्याचं तर चित्र असं तालुक्यामध्ये दिसत नाही की वेगवेगळे लढतील असं काहीसं सध्या तरी दिसतंय. आता नगरपालिकेला नगरसेवकाच्या पदासाठी सुद्धा अनेक जण इच्छुक आहेत आणि गुडघ्याला बाशिंग लावून थांबलेले आहेत. त्यातच पूर्वी जे इंदापूर नगरपालिकेला नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये होते ते प्रदीप दादा गारटकर यांची सुद्धा इंदापूर शहराच्या राजकारणामध्ये प्रमुख भूमिका असते. म्हणजे इंदापूर शहर जे आहे हे पूर्वी इंदापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यभार पाहिलेला आहे. तसंच रत्नाकर मखरे म्हणून होते, त्यांनी देखील इंदापूर नगरपालिकेचा कार्यभार पाहिला आणि त्यांचे चिरंजीव राहुल मखरे हे सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. त्यांची देखील महत्वाची भूमिका असते. तसंच जे इंदापूर शहरामध्ये जे विरोधी आघाडी एक आहे, म्हणजे इंदापूर नागरिकांचा एक सजग नागरिक मंच असा स्थापन केलेले जे प्राध्यापक कृष्णा ताटे म्हणून आहेत, त्यांची देखील भूमिका या निवडणुकीमध्ये महत्वाची ठरते, कारण की त्यांची पत्नी देखील नगराध्यक्ष होते. त्यांचं देखील मतदान इंदापूर शहरामध्ये बऱ्यापैकी आहे. की जशी ही जुनी मंडळी, त्याचबरोबर इंदापूर शहरातले जे बॉम्बे डाईंग म्हणून आहेत, जे भरत शेठ शहा आणि त्यांचे बंधू हे देखील नगराध्यक्ष होते त्यांचे देखील घरातलं, आणि त्यांची देखील भूमिका महत्वाची असते. आता सध्या त्यांचं देखील काय चाललंय हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. म्हणजे ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबत जाऊन उमेदवार होत आहेत का स्वतः ते उभा राहत आहेत हे देखील महत्वाचं आहे. तसंच इंदापूर शहरामध्ये अजून एक दुसरं नाव घेतलं जातं, ते म्हणजे डॉक्टर लहू कदम. डॉक्टर कदम यांचं देखील भलं मोठं असं इंदापूर शहरामध्ये हॉस्पिटल आहे आणि कधी काळी ते सुद्धा इंदापूर नगरपालिकेमध्ये निवडून आले होते. 5 वर्षे नगरसेवक म्हणून त्यांनी उत्कृष्ट असं काम केलेलं होतं आणि त्यांनी देखील नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती. त्यांना 2500वरती मतं नगराध्यक्षपदासाठी मिळालेली होती. त्याच्यामुळे त्यांचं देखील भूमिका महत्वाची आहे. म्हणजे इंदापूर नगरपालिकेची जी निवडणूक आहे ही बहुरंगी होणार हे तितकंच खरं आहे. त्याचबरोबर नगराध्यक्षपदासाठी सुद्धा बऱ्याच पक्षाचे उमेदवार उभे राहतील असंच काहीसं चित्र आहे. परंतु प्रमुख लढत जी आहे ही मात्र हर्षवर्धन पाटील गट, दत्ता मामा भरणे गट आणि प्रवीण माने गट या 3 गटातच प्रमुख लढत होईल असं काहीसं सध्याचं चित्र आहे. तर मित्रांनो, आज एवढंच. वेळोवेळी आपल्याला इंदापूर तालुक्यामधले असेल किंवा महाराष्ट्रातल्या निवडणुकीबाबत असेल अपडेट आपल्याला दिली जाईल. तर आपण सर्वांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि माझा सहकारी अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.